कोल्हापूर जिल्ह्याच्या कागल तालुक्यातील यमगे येथील बिरदेव डोणे या तरुणाने नुकतेच कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरप्याच्या मानाचा तुरा खोवलाय सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येत त्याने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्नवी रँक मिळवून अधिकारी होण्याचे स्वप्न साकारले या यशाबद्दल जिल्हाधिकारी अमोल यडगे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची प्रतिकृती त्यांना भेट देऊन स्वरूपात प्रदान करण्यात आली कार्यक्रमाच्या वेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते या प्रसंगी बिरदेव डोणे यांनी आपल्या भावना व्यक्त करत जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना उद्देशून प्रेरणादायी संदेश दिला ते म्हणाले चांगले मित्र बनवावे व्यसनांपासून दूर राहा आणि ध्येय डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करा माझ्या यशामागे केवळ कष्ट नव्हे तर जिद्दही होती शेवटी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या नमस्कार मी बिरदेव सिद्धा पडवणे यावर्षी झालेल्या यू पी एस सी नागरी सेवा परीक्षेमध्ये पाचशे एकावन्न रँक घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे जे विद्यार्थी यू पी एस सीची तयारी करत आहेत किंवा जे विद्यार्थी यू पी तयारी करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी पहिला की जे विद्यार्थी यू पी तयारी करत आहेत त्यांना की सुरुवातीला एक दोन अटेम्प्ट दिल्यानंतर स्वतःला स्वतः समजते सो त्यानंतर त्याचे त्या गोष्टीची माहिती घेऊन तुम्ही पुढे प्रिपेअर करायचं की नाही करायचं याचा योग्य निर्णय घ्यावा प्रिपेअर करत असताना स्वतःची या घरची आर्थिक परिस्थिती आणि बाकीच्या गोष्टी यांचा सगळ्यांचा तारतम्य साधायला काही हरकत नाही एक दोन तीन यश अपयशानंतर एक वर्ष गॅप वगैरे घेणं किंवा करिअरच्या दुसऱ्या अपॉर्च्युनिटीज एक्सप्लोअर करायला काही हरकत नाही तर तुपाशी नाही तर उपाशी अशी संकल्पना बाळगणे काहीच हर काहीच योग्य नाही आहे सो चांगले चांगले मित्र बनवा व्यसनापासून लांब राहा आणि जे आपलं ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले कष्ट करत राहा फक्त कष्ट करताना आपल्या परिस्थितीची जाणीव राहू दे आणि दुसरं की जे विद्यार्थी या यू पी एस सीच्या समुद्रामध्ये उडी मारायला इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी की यशाची जितकी चकाकी आहे त्यासोबत कष्टाचाही खूप मोठा प्रवास आहे सो या दोन्ही गोष्टीकडून तुम्ही एकदम चांगल्या डोळस वृत्तीने बघायला काही हरकत नाही कारण यश चांगला आहेच पण त्यामागे कष्टाचाही प्रवास खूप मोठा आहे सो दोन्ही गोष्टींची तुम्ही तयारी करायला पाहिजे बाकी सर्व गोष्टींचा तुम्ही आदर घ्यायला पाहिजे म्हणजे तुमची घरची परिस्थिती कशी आहे आर्थिक परिस्थिती कशी आहे मानसिक सपोर्ट देणारे व्यक्ती कशा आहेत तुम्हाला तुमचा मित्रपरिवार वगैरे या सर्व गोष्टींचा तारतम्य साधून प्रयत्न करायला काही हरकत नाही तुम्ही प्रयत्न करत असाल आणि तुमच्या भावी वाटचाली माझ्याकडून शुभेच्छा चॅनल सबस्क्राइब करा बेल से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका